आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आतापर्यंत पुणे पोलिसांनी चौदा एन्काउंटर केले असून त्यामध्ये वेगवेगळ्या टोळ्या नवीन उदयास येणाऱ्या एकोणीस गुंडांचा खात्मा करण्यात आला आहे. ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये पुणे पोलिसांनी चांदणी चौकात गुंड राहुल कंधारे याचा केलेला एन्काउंटर हा शेवटचा होता. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये त्यानंतर तीन एन्काउंटर झाले आहेत. एखाद्या एन्काउंटरनंतर काही काळ गुन्हेगारीला लगाम लागलेला दिसतो. आज सोळा वर्षांनी सोलापूरमध्ये पुणे पोलिसांनी एन्काउंटर केला आहे. पुणे पोलीस आयुक्तालयातील एन्काउंटरचा इतिहास तसा जुना आहे. लष्कर परिसरात बावीस मे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दोन गुंडांनी पोलिसांवर चाकू हल्ला केला होता. त्यामध्ये दोन पोलीस जखमी झाल्यानंतर पोलिसांनी लाठ्यांनी केलेल्या मारहाणीत राजू शेख आणि हिसामुद्दीन पठाण हे मरण पावले होते. हा पुण्यातील पहिला एन्काउंटर म्हणता येईल. कुख्यात गुंड जग्या मस्के याची एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पोलिसांसोबत चकमक उडाली. त्यावेळी पोलिसांच्या गोळीबारात जगा मारला गेला. खऱ्या अर्थानं पोलिसांच्या गोळीबारात जग्याचा मृत्यू हा पहिला एन्काउंटर मानता येईल. गुन्हेगारांचं कंबरडं मोडण्यासाठी पुणे पोलीस दलामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नव्यानं दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी कठोर पावले उचलली. त्यांच्याकडून काही जणांचे एन्काउंटर झाले. मे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पुण्यातील कुख्यात गुंड सुरेश टकलेचा एन्काउंटर हा दुसरा एन्काउंटर म्हणावा लागेल. त्यानंतर खलील शेख, मोहम्मद शेख हे काळेवाडीजवळ पोलिसांशी झालेल्या चकमकीत मारले गेले होते. त्याच वर्षी मेघराज शेट्टीचा वडगाव शेरी येथे एन्काउंटर झाला. एकाच वर्षात म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एन्काउंटरच्या चार घटना घडल्या होत्या. त्यामुळे गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ माजली होती. अनेक गुन्हेगार इस्टेट एजंट किंवा इतर जोडधंद्यांकडे वळले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास शहरालगतच्या जमिनींना सोन्याचा भाव आले. त्यामुळे जमीन खरेदी विक्री किंवा जबरदस्तीने जमीन लाटण्यासाठी अनेक टोळ्या सक्रिय झाल्या. त्याचा परिणाम टोळ्यातील वर्चस्व आणि त्यातून होणारे खून खंडणीसारख्या घटनांमध्ये वाढ झाली. जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अरुण गवळी टोळीतील किरण वालावलकर आणि रवी कारंजावकर यांचा पोलीस निरीक्षक सुरेश पोटे यांच्या पथकाने एन्काउंटर केला. कुख्यात गुंड प्रमोद माळवदकरचा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये काळेवाडीजवळ एन्काउंटर झाला. त्यानंतर दोन हजार एकमध्ये सुरेश मंचरकर टोळीतील तीन गुंड एन्काउंटरमध्ये मारले गेले. त्यानंतर दिलीप गोसावी, रोहिदास येवले, रमेश तावरे, राजेश चौधरी, बाबा गंडले, संजय शेळके, रॉबर्ट साळवे, संतोष ओवाळ हे पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये ठार झाले. पंचवीस ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये पुण्यातील चांदणी चौकात राहुल कंधारे याचा एन्काउंटर झाला होता. हा पुण्यातील शेवटचा एन्काउंटर होता. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.